हिवाळ्यात अंजीर का खावे? फायदे जाणून नक्कीच सेवन कराल. Shri Swami Samarth. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. अंजीर जेवढे चवीला छान असते तितकेच ते आरोग्याच्या दृष्टीने चांगले असते. महाराष्ट्रातील पुणे शहराजवळ खेड शिवापूर गावचे अंजीर हे जगातील सर्वात चांगले अंजीर आहे. चला जाणून घेऊया अंजीरचे चमत्कारिक फायदे. अंजीरमध्ये चांगल्या प्रमाणात डाएट फायबर असतात. हे पचन संस्थेला ठीक करते. यामुळे पोट पण साफ होते. यासाठी रात्री दोन ते तीन अंजीर पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते खा. यामुळे कब्ज, ॲसिडिटी, गॅस, मूळव्याध तसेच ब्लोटिंगची समस्या दूर होते. साधारणतः कब्जच्या अवस्थेत गरम दुधामध्ये वाळलेला अंजीर उकळून सेवन केल्याने सकाळी दस्त साफ होते. अंजीर खाल्ल्यावर हाडे मजबूत होतात, कारण यात भरपूर मात्रामध्ये कॅल्शियम असते. यामुळे हाडांचे दुखणे बंद होते, तसेच मानवी शरीरातील हाडे मजबूत बनतात. अंजीरला आयरनचे एक चांगले स्रोत मानले जाते. शरीरात आयरनच्या कमीमुळे ॲनिमियाचा धोका वाढतो, तसेच रक्ताची कमी भासते आणि या समस्यांना दूर ठेवण्यासाठी वाळलेल्या अंजीरपेक्षा चांगले काहीच नाही. अंजीरच्या सेवनाने शरीरात हिमोग्लोबिनचा स्तर वाढतो. अंजीर रक्तदाबाला पण नियंत्रित ठेवते. अंजीरमध्ये फायबर आणि पोटॅशियम असते, जे उच्च रक्तदाबाच्या संभावनेला कमी करते. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अंजीर टाकून दूध पिल्याने इम्युनिटी स्ट्रॉंग होते. याच्या सेवनाने बदलत्या वातावरणाचे आजार होत नाही. सर्दी, खोकला, ताप तसेच थंडीमध्ये हाडांमध्ये आणि गुडघ्यामध्ये जास्त प्रमाणात दुखते. यासाठी रोज एक ग्लास दुधात अंजीर टाकून घेणे. यामुळे हाडांचे दुखणे येणार नाही व हाडे मजबूत होतील. वाळलेल्या अंजीरला उकळवून चांगले बारीक करून गळ्याला आलेल्या सुजेवर किंवा गाठ यावर बांधले तर लवकर आराम मिळतो. मधुमेह असल्यास अन्य फळांच्या तुलनेत अंजीरचे सेवन विशेष लाभकारी असते. कुठल्याही प्रकारचा बाह्य पदार्थ पोटात गेला तर त्याला बाहेर काढण्यासाठी अंजीर अधिक मात्रामध्ये सेवन करणे उपयोगी असते. क्षयरोग, दमा, अस्थमा या रोगांमध्ये प्रत्येक वेळी अंजीरचे सेवन पथ्यकारक मानले जाते. ताजे अंजीर खाऊन वरून दूध पिणे हे अत्यंत शक्तिवर्धक तसेच वीर्यवर्धक मानले जाते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.